नमस्कार, Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला चिकन करी कशी करता ते दाखवत आहे. त्याच्यासाठी 750 ग्रॅम चिकन चांगलं 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. एक मोठा कांदा बारीक कापलेला आहे. 2 चमचे तेल, त्याच्यामध्ये जिरं आणि कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत तळून घेतलेला आहे. आणि मग त्याच्यामध्ये धुतलेलं चिकन टाकून घ्यायचं. आता धुतलेलं चिकन टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि चिकन मिक्स करून घ्यायचं.
लेकरं कमवून नका.
आता एका पातेलीमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आणि ते चिकनमध्ये टाकून द्यायचं. झाकण लावून घ्यायचं आणि 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. चिकन चांगलं मऊ शिजतं. हे बघा, चिकन शिजलेलं आहे. आता आपण करी बनवून घेऊ.
त्याच्यासाठी
करी बनवण्यासाठी कढई तापवायला ठेवलेली आहे आणि मसाल्याचं वाटण बनवून घेतलेलं आहे. एक मोठा कांदा गॅसवरच
आता त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे.
चांगलं आता त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेजपत्ता, दालचिनी, चक्रीफूल थोडंसं टाकून घ्यायचं. आता वाटलेलं वाटण टाकून घ्यायचं. कांदा, लसूण, अद्रक आणि 4-5 काजू, थोडीशी तीळ याचं वाटण बनवलेलं आहे. आता वाटण त्या तेलामध्ये टाकून घेऊ.
आता त्यात व्यवस्थित
आता मसाला चांगला परतून घेऊ. मसाला चांगला परतून झाला का त्याच्यामध्ये आपला घरगुती मसाला 4 चमचे टाकून घेऊ आणि तेल सुटेपर्यंत चांगला मसाला परतून घेऊ. मसाला परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं.
सूप काही काढत नाही का ग? सूप काही काढत नाही.
तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा.
मी सूप काढलेलं आहे पण भाजीला.
तेल सुटलेलं आहे. आता पीस टाकायचे, चिकनचे पीस टाकायचे, परत मिक्स करायचं.
दुप्पट.
अगदी झटपट होणारी रेसिपी आहे.
कामाच्या वस्तू कधी नादानले कसं काही समजत नाही.
आपल्या अंदाजानुसार
हो. कधी देऊ नये. आणि बालट काय टाकेल मला.
करी तयार करायची.
ती पोरगी दिवसभर उठानाडा करत बाले खुराकरास.
हे बघा, आपली चिकन करी तयार झालेली आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं.
तशीच
हे बघा, किती छान रंग आलेला आहे.
एक पण ऐकत नाही.
आता एका डिशमध्ये आपण काढून घेऊ.
हे बघा, चवीला खूपच छान, दिसायला पण छान, चवीला पण खूप छान. हे बघा किती छान झालेलं आहे.
त्यांचं स्वप्न कोणाला काही माहिती त्यांचं.
करून बघा आणि मग मला कमेंटमध्ये कळवा.
बरं का? तुम्ही कधी एकमेकाला माहिती नाही राहत.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा.
एकात एक ठेवलं, एकात एक ठेवलं.
माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
गाडी बंद करा.
आणि पुढच्या वेळेस आम्ही सुकी चिकनची भाजी आणणार आहे.
मी याला पप्पांना पाठवून म्हटलं, डबा घेतलाय का त्यांनी?
प्लीज तुम्ही माझ्या आजीच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
व्यवस्थित बघा, लाईट बंद केलंय का, फॅन बंद केलंय का?
बाय.